येवला नगर परिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणाला कलाटणी देणारे नवीन समीकरण तयार झाले आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या युतीच्या उमेदवाराला आव्हान देण्यासाठी शिंदे गट आणि शरद पवार गट एकत्र आले असून स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे दराडे बंधूंना पवार गटाकडून मिळणारा संभाव्य पाठिंबा हा या प्रयोगाचा केंद्रबिंदू मानला या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पक्षातर्फे येवले शहर विकासाचा दृष्टिकोन हा नजरेपुढे ठेवून आमदार किशोर भाऊ यांनी सुरू केलेलं ह्या विकासाचं शहर विकासाचं काम हे अधिक गतीने व्हावं त्याकरता या निवडणुकीमध्ये पक्षातर्फे आमच्या आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश भाऊ यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करू येवल्या शहराच्या विकासासाठी आम्ही ही युती केलेली आहे सर्व लोकांचा आग्रह होता या येवल्या शहरासाठी सुशिक्षित उमेद उमेदवार असला पाहिजेत प्रामाणिक असला पाहिजे ज्ञान असलेला पाहिजे आणि तरुण तडफदार उमेदवार असला पाहिजे जेणेकरून शासन दरबारी आपले म्हणणे मांडाल शासनाकडून विविध प्रकारच्या योजना आणतील राज्य शासनाच्या योजना आल्या पाहिजे सुद्धा योजना या शहरामध्ये आल्या पाहिजेत अशा अनसंख्य योजना आहे त्या अद्याप कितीतरी लोकांना माहीत नाही सर्वसामान्य माणसाला तर या येवल्या शहरांनी आग्रह केला एक सुशिक्षित आणि चांगला एक उमेदवार या येवल्यासाठी पाहिजे त्या हेतूने माणिकराव भाऊ शिंदे आणि मी ठरवलं तर रुपेश लक्ष्मण दराडे हा येवल्या शहरासाठी उमेदवार चांगला असू शकतो येवल्याचा विकास नक्की कराल यापूर्वी आपण बघितलं माझे मोठे बंधू रामदास दराडे या येवला शहराचे नगराध्यक्ष होऊन गेलेले सुद्धा असाच प्रसंग आला होता काही समोरच्या पार्टीविरुद्ध रामदास दराडेंची उमेदवारी झाली त्याच्यानंतरचा प्रकार ही सुद्धा येवला शहराला माहीत आहे काय घडला आणि दराडे परिवार हे राजकारण असं लोकांचं होईल असं राजकारण कधीही करत नाही येणाऱ्या काळामध्ये येवला शहराचा चांगला विकास करण्याची मी आमदार या नात्याने तुम्हाला गावी देतो तु। तु।